नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश भांगर आणि स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Classiccal Tutorials. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्वर म्हणजे काय, स्वरांची विकृती म्हणजे काय आणि ते स्वर पेटीवर कसे वाजतात ते पण सुद्धा आपण बघितलं. मी आशा करतो की तुम्ही या गेल्या दोन दिवसात तुम्ही थोडीफार प्रॅक्टिस केली असेल, म्हणजे थोडेफार ते स्वर आणि स्वरांची विकृती ही कशी ऐकायला येते हे तुम्हाला समजलं असेल. तर आपण या व्हिडिओमध्ये पुढच्या काही बेसिक डेफिनेशन बघणार आहोत. त्यामध्ये पहिली डेफिनेशन आहे संगीत. आता संगीत म्हणजे काय? आपण बघतो की ज्या ज्या माणूस कला करू शकतो, उदाहरणार्थ त्याच्यामध्ये संगीतामध्ये गायन, वादन आणि नृत्य ह्या तिन्ही कला एखादा माणूस करू शकतो. तर या तिन्ही कलाचा मेल जिथे होतो त्यास संगीत असे म्हणतात. म्हणजे ह्या तिन्ही कला ज्या गोष्टींमध्ये अंतर्भूत आहेत त्यांना संगीत असे म्हणतात. आणि पुढचं आपण बघूया की नाद. नाद म्हणजे काय? आपण जनरली बोलतो की आवाजाचे भरपूर प्रकार आहेत, म्हणजे जसा नॉर्मल आवाज आहे, शांत आवाज आहे, गोंगाट आहे, त्यानंतर पक्ष्यांची किलबिल असते, वेगवेगळ्या याच्या वेगवेगळ्या प्राण्यांचे वेगवेगळे आवाज असतात. तर नाद म्हणजे काय? संगीतामध्ये आवाजाला नाद असं का म्हटलं गेलंय? कारण संगीतामध्ये आपण बघतो की एखादं इन्स्ट्रुमेंट असतं, समजा तबला झाला किंवा ढोलकी झाली किंवा पखवाज झाला किंवा पेटी झाला, बासरी झाले, जरी साधनं वेगवेगळे असले, जसे हवेच्या कंपामुळे किंवा हाताच्या थापेमुळे हा वेगवेगळे ध्वनी लहरी उत्पन्न होतात आणि त्याच्यातून मधुर असा आवाज आपल्याला ऐकायला येतो. त्या मधुर आवाजालाच आपण नाद असे म्हणतो. ठीक आहे. तर पुढची डेफिनेशन आपल्याला बघायची आहे की लय. आता आपण बघितला का नाद. नाद म्हणजे काय? तर एखाद्याचा इन्स्ट्रुमेंटमधून निघालेला मधुर आवाज. पण लय म्हणजे काय? आता तीच तोच जर आवाज एका ठराविक कालावधून कालावधीतून रिपीट होत असेल, म्हणजे दोन मात्रांमधली जो अंतर असतो, दोन मात्रांमधले जो अंतर असतो, म्हणजे याचं उदाहरण द्यायचं झालं तर घड्याळाचे काटे. आपल्याला माहिती आहे की घड्याळाचे किती तीन काटे असतात, तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. तर प्रत्येक काटा आपापल्या लयीमध्ये एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा फिरत असतो, तर त्यालाच बोलतात लय. की सेकंद काटा पण थोडा मागे पुढे होत नाही, मिनिट का पण काटा पण मागे पुढे होत नाही, कारण ते जर मागे पुढे झाले तर मग त्याचा इफेक्ट डायरेक्टली तास काट्यावर पडतो. समजला? तर याच्यासाठी संगीतामध्ये लय खूप महत्वाचे असते. तर ह्या लयीचे मुख्यतः तीन प्रकार पडतात. एक म्हणजे विलंबित लय, दुसरी म्हणजे मध्यलय आणि तिसरी म्हणजे द्रुत लय. आता नावातच लिहिलंय विलंबित म्हणजे एखादं लय आहे ती खूप स्लो आहे.
म्हणजे त्याच्या दोन मात्रांमध्ये खूप वेळ थांबायला लागतं आपल्याला. तर आणि दुसरी मध्यलय. मध्यलय म्हणजे ही नॉर्मल लय असते. नॉर्मल लय ज्याच्यात आपण म्हणजे गाण्याची सुरुवात करतो किंवा एखा एखाद्या गीताची ज्या लयीमध्ये सुरुवात होते ती मध्यलय असते. परंतु आपण बघतो की जसं जसं गीताचा शेवट येतो तेव्हा आपण ती लय वाढवतो किंवा ते लय वाढवून आपण गाण्याला साथ संगत करतो, तर त्या लयीला द्रुत लय बोलतात. म्हणजे द्रुत म्हणजे फास्ट आहे असं ती. ठीक आहे. तर आजच्या पुरती एवढंच. आज आपण बघितलं की संगीत म्हणजे काय, नाद म्हणजे काय आणि लय म्हणजे काय, या तीन गोष्टी आपण अभ्यासल्या. यावर तुम्हाला एक फोटो येऊन जाईल थेरीचा, ते तुम्ही थेरी तुम्ही कॉपी तुमच्या नोटमध्ये नोट डाऊन करून घ्या किंवा मग तुम्ही लक्षात ठेवा. एकदम सोप्या गोष्टी आहेत. आशा करतो तुम्ही व्यवस्थित अभ्यासाल. आजच्या पुरते एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.